नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त दह्यामध्ये मुरलेले मऊ लुसलुशीत दही वडे वाटीच्या प्रमाणात कसे बनवायचे ते पाहणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे आपण हे दही वडे टम्म फुलण्यासाठी आपण मिश्रण जरासुद्धा फेटून घेतलेलं नाही, तरीसुद्धा हे दही वडे मस्त मऊ लुसलुशीत कसे झाले ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. रेसिपी एकदम साधी सोपी आहे, फक्त व्हिडिओमधल्या ट्रिक्स आणि टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर सर्वात आधी आपण एक वाटी उडीद डाळ घेऊयात. उडीद डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 वेळा आपण डाळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळ आपण छान 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतली आहे. आता यामध्ये पाणी घेऊन ही डाळ 3 तास भिजवून घेऊयात. आपण ही डाळ 3 तास भिजवून घेतली आहे, छान भिजली आहे. आता यामधलं पाणी गाळून टाकूयात. गाळणीतून डाळीतलं पाणी काढून घेतलंय. आता आपण हे मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. आपल्याला डाळ छान वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना पाणी प्रमाणात घेणं खूप आवश्यक आहे, कारण जर पातळ वाटलं गेलं तर वडे मऊसूत होणार नाहीत. आता आपण डाळ मिक्सरच्या भांड्यात घेतली आहे, त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मीठ घेऊयात आणि ज्या वाटीने डाळ घेतली आहे त्या वाटीने अर्धी वाटी पाणी घेऊयात. एवढं पाणी पुरेसं होतं, पण वाटताना गरज लागली तर 2 लहान चमचे अजून पाणी घेऊ शकता. हे बघा, आपण मस्त अशी डाळ वाटून घेतली आहे, छान पेस्ट बनली आहे. आता ही एका भांड्यात काढून घेऊयात. भांड्यात मिश्रण घेताना समजू शकेल आपण हे अगदी घट्टसर वाटून घेतलंय ते, आणि मिश्रण अजिबात आपल्याला फेटून घ्यायचं नाहीये. वडे टम्म फुलण्यासाठी हे मिश्रण आपण 15 मिनिटे झाकून ठेवूयात. म्हणजे काय होतं की डाळीचे बारीक बारीक कण चांगले मऊ होतात आणि वडा खाताना छान मऊसूत लागतो. तोपर्यंत आपण दही फेटून घेऊयात. एका भांड्यात त्याच सेम वाटीने 1 वाटी साखर घ्यायची आहे. ह्यामध्ये आपण दही घेणार आहोत. दही आपल्याला फ्रेश घ्यायचं आहे. मी नेहमी अमूल मस्ती दही वापरते. हे खूप छान घट्ट आणि फ्रेश दही असतं. कधीही मी विकत घेतल्यावर ते मला आंबट दही मिळालं नाही, खूप छान फ्रेश असतं. आणि महत्त्वाचं म्हणजे मी ब्रँड प्रमोशन करत नाही आहे, तर माझा नेहमीचा अनुभव सांगते. तर आपण हे दही 2 वाटी एवढं घेऊयात. दही घेतल्यावर त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी ॲड करायचं. दह्याच्या वाटीमध्ये घेतल्यामुळे पाणी पांढरं दिसतंय. आता हे दही आपल्याला साधारण 2 मिनिटे तरी फेटून घ्यायचं आहे. डाळीचं मिश्रण अजिबात फेटायची गरज नाहीये, पण दही मात्र आपल्याला 2 मिनिटे तरी फेटून घ्यायचं आहे, कारण जेव्हा दही छान फेटलं जाईल तेव्हा ते वड्यांमध्ये छान मुरेल.
हे बघा, आपण हे छान दही फेटून घेतलंय. त्याची कन्सिस्टन्सी बघा, अगदी जशी लस्सी असते तसंच सेम झालंय. तर आता डाळींचं मिश्रण झाकून ठेवून 15 मिनिटं झाली आहेत. आपण वडे तळायला घेऊयात. गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलंय. तेल खूप जास्त गरम करायचं नाहीये, मीडियम गरम करून घ्यायचं. एक छोटासा गोळा तेलात सोडूयात. हे बघा, गोळा तेलात टाकल्यावर लगेच वरती आला, पण त्याला बुडबुडे येत नाहीयेत, म्हणजे आपलं तेल वडे तळायला एकदम परफेक्ट गरम झालंय. आता वडे बनवून तेलात सोडूयात. असं मी हाताला तेल लावून घेतलंय. एका लहान चमच्याने हातावर बॅटर घ्यायचं आणि बोटाला तेल लावून मध्ये होल करायचा. आता हे तेलात कसं सोडायचं, तर मी इथे स्पॅच्युला घेतलाय आणि स्पॅच्युलाला सुद्धा तेल लावून घेतलंय. आता ह्या स्पॅच्युलाने वडा उचलून तेलात सोडूयात. अगदी सहज आपण वडा तेलात सोडू शकतो. जर तुमच्याकडे स्पॅच्युला नसेल तर पलित्याला तेल लावून ह्या प्रकारे वडे तेलात सोडू शकता. मी तुम्हाला दुसरी बॅच पलित्याने सोडून दाखवते. तर आपण या वड्यांना अजिबात फेटून न घेता सुद्धा बघू शकता किती मस्त टम्म फुललेत ते. प्रत्येकाची दही वडे बनवण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण एकदा ह्या पद्धतीने वडे बनवून पहा, खूप छान मस्त होतात वडे. आपण यांना मध्ये होल करून घेतल्यामुळे हे अजिबात कच्चे राहत नाहीत, आतमध्येपर्यंत चांगले भाजले जातात आणि लवकर भाजून होतात, त्यामुळे जास्त तेलकट सुद्धा होत नाही. शिवाय दह्यामध्ये सुद्धा लवकर मुरतात. वडे आपण मीडियम गॅसवरती परतून परतून फ्राय करून घेऊयात. जसे डोनट्स असतात अगदी सेम तसेच टम्म फुललेत. तर आता साधारण 6 ते 7 मिनिटं झाली आहेत. वड्यांना हलका बदामी रंग आलाय, यापेक्षा जास्त लालसर होणार नाहीत. यांना आपण तेल निथळून काढून घेऊयात. दुसरी बॅच तेलात सोडण्याआधी गॅसची फ्लेम पूर्णपणे स्लो करायची आणि वडे तेलात सोडायचे. तर मी इथे हाताला तेल लावून घेतलंय. आता बॅटर घेऊयात. असा मध्ये होल करायचा आणि पलित्याला सुद्धा तेल लावून घेतलंय. कढईमधलं गरम तेलात बुडवायचं नाहीये, एका भांड्यात सेपरेट थंड तेल घेऊन त्यामध्ये बुडवायचा आणि वडा हातावरून पलित्यावर घेऊन तेलात सोडायचा. अगदी सहज आपण हे वडे तेलात सोडू शकतो. दुसरी बॅच सुद्धा अशीच छान फ्राय करून घेऊयात. तर इथे मी एका भांड्यात पाणी घेतलंय. आपण जी वड्यांची पहिली बॅच फ्राय करून घेतली आहे ती पाण्यामध्ये टाकायची. हे वडे आपल्याला पाण्यामध्ये 6 ते 7 मिनिटे बुडवून ठेवायचे आहेत. दुसरी बॅच फ्राय होईपर्यंत हे वडे पाण्यात बुडवून ठेवायचे. हे साधं रूम टेम्परेचरचं पाणी आहे, कोमट पाणी घ्यायची गरज नाहीये, कारण तळून घेतलेले वडे गरम असल्यामुळे पाणी लगेच शोषून घेतात.
तर 6 ते 7 मिनिटांनी वडे पाण्यात छान भिजलेत. आता हे आपण पाण्यातून काढून हलक्या हाताने दाबून ह्यामधलं पाणी काढून टाकूयात. असे ओले करून घेतले की दही छान मुरतं आणि आपण हे सपाट आकाराचे बनवून घेतल्यामुळे ह्यामधलं पाणीसुद्धा सहज दाबून वेगळं होतं. शिवाय दहीसुद्धा पूर्ण वड्यामध्ये चांगलं मुरेल. आता दुसरी तळलेली बॅच पाण्यामध्ये सोडूयात. आता पाणी काढून घेतलेल्या वड्यांवरती दही ॲड करूयात. दही फेटून घेतल्यामुळे बघा किती मस्त स्मूथ दिसतंय. वडे पूर्ण भिजेपर्यंत दही ॲड करूयात. आता दही ॲड केल्यावर आपण हे असंच अर्धा तास ठेवूयात, म्हणजे वडे दह्यात छान मुरतील. तर अर्धा तास आपण हे वडे दह्यात छान मुरवून घेतलेत. ह्यावरती मी लाल मिरची पावडर ॲड करते. तुम्ही आवडीनुसार चिंचगुळाची चटणी, हिरवी चटणी ॲड करू शकता आणि सर्व करू शकता. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड करते. आता आपण वडा तोडून बघूयात. हा बघा किती मस्त मऊ लुसलुशीत मस्त दह्यामध्ये मुरलेले दही वडे खूप छान झालेत. आपण हे दही वडे कमी वेळात कसे बनवता येतील ते पाहिले. जर तुम्हाला आजच्या रेसिपीमधल्या टिप्स आणि ट्रिक्स आवडल्या असतील तर एक लाईक जरूर करा आणि रेसिपी तुमच्या आवडत्या व्यक्तींसोबत शेअर करू शकता. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. Thank you.